उभं कर ना तू. तो आता शॉर्ट आडवा घेतला का उभा घेतला?
उभा घेतला. अरे इथे इथे जाम शिट्टा वाजवते.
नाहीतर काढ रे, त्याच्याकडे दे ना, तो काढ.
ए काय रे होय, ए आरती झाली, चला आरती झाली हो, त्याची लाईन बाहेरपर्यंत आली. आरती झाली त्याची लाईन.
नमस्कार आणि रामराम मंडळी, परत एकदा तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. आणि आज आपण आलेलो आहोत प्रति शिर्डीला.
अजून पण येतोय.
प्रति शिर्डी म्हणजे शिरगावमध्ये प्रति शिर्डी म्हणून मंदिर आहे.
पंचवीस रुपये काहीतरी, पन्नास रुपये काहीतरी.
सो आपण त्या ठिकाणी आलेलो आहोत. पुण्यापासून अगदीच जवळ, पुण्यापासून साधारणपणे बावीस किलोमीटर आणि हिंजवडीपासून साधारणपणे आठ ते दहा किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे.
हा अनलिमिटेड.
मंदिर अतिशय सुरेख आहे, कारण की प्रति शिर्डी म्हणजेच जे ओरिजिनल शिर्डीचं जे मंदिर आहे इकडे उभारण्यात आले आहे, म्हणजे सेम त्याच प्रकारचं मंदिर इकडे उभारण्यात आलं आहे.
ऐकलं हो मी पण मी पण खाल्ला. जाऊ घेतलं. हा घे पलीकडे
त्यामुळे याला प्रति शिर्डी असं देखील म्हणतात.
ते भारीच लागतं.
कारण की
पन्नास रुपये किलो असतात, साठ रुपये. हे बघ इथंच सगळं महाग.
म्हणजे साईबाबा ज्या जात्यावरती पीठ दळायचे, ज्या ठिकाणी राहायचे, जे इथे सगळं ते करायचे, तर ते हे ठिकाण आहे आणि त्याचीच प्रतिकृती या मंदिरामध्ये हे सगळं उभारण्यात आले आहे. त्याच्यामुळे सेम स्ट्रक्चर किंवा सेम याच ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. आणि आज आम्हाला वेळ होता, त्यामुळे आम्ही इतर ठिकाणी जाण्यापेक्षा या मंदिरामध्ये आलो.
शिर्डी ना
शक्यतो आम्ही गुरुवारच इकडे येण्याचा प्रयत्न करतो, पण आज गुरुवार नाही आहे, त्यामुळे वेळ पण होता, त्यामुळे आम्ही आज इकडे आलो. मंदिरात देखील अतिशय शांतता असते आणि नेहमी नेहमी मंदिरामध्ये गर्दी असते. आणि इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे महाप्रसाद देखील तितकाच उत्तम मिळतो. पूर्वी वीस रुपये पंचवीस रुपये कुपन होते, परंतु आता पन्नास रुपये कुपन झालेत. परंतु आज काहीतरी कार्यक्रम होता इथे, त्यामुळे आम्हाला हे कुपन्स फ्रीमध्ये मिळाले. सो बाबांचाच आशीर्वाद असू शकतो, त्यामुळे आम्ही महाप्रसादाचा देखील आस्वाद घ्यायचा विचार केला आणि मग आम्ही इकडे आलो. हे आहे महाप्रसाद, याच ठिकाणी महाप्रसादाचं वाटप केलं जातं. सुंदर अशी इमारत आहे, सुंदर असं स्ट्रक्चर आहे. आतमध्ये गेल्याच्या नंतर देखील असं वाटतं की आपण मोठ्या हॉटेलमध्ये जेवायला आलो, असं हे ठिकाण आहे. आतमध्ये तुम्हाला आता गेल्याच्या नंतर मी दाखवेलच. आम्ही आता एक एक आतमध्ये जायला सुरुवात केली, कारण की इथे कुपन दाखवल्याशिवाय एंट्री कोणालाही नाही आहे. आपण इथे सिक्युरिटीला कुपन दाखवायचं असतं आणि त्यानंतर आपण आतमध्ये जाऊ शकतो. तर हे आम्ही आतमध्ये आल्यानंतर हे महाप्रसाद घेतला. आपल्याला हवा तेवढा आपण अनलिमिटेड महाप्रसाद घेऊ शकतो. आणि हे स्ट्रक्चर अगदी मोठ्या हॉटेलसारखं हे आपल्याला पाहायला मिळते, परंतु हे आहे महाप्रसाद या ठिकाणी आपल्याला वाटप केला जातो.
कडक दिसतो हॉटेल. बाई कुडचीचा किस्सा बघ या.
हवा तेवढा आपण घेऊ शकतो. आणि प्लेट देखील बघा तितकीच छान आहे आणि सर्व पदार्थ देखील तितकेच उत्तम होते, चवीला देखील छान आहे. तर तुम्ही नक्की या मंदिरात आला तर नक्कीच महाप्रसादाचा आस्वाद घ्या आणि जेव्हा वेळ मिळेल तेव्हा या मंदिरामध्ये या. मंदिर देखील अतिशय सुंदर आणि खूप छान आहे. सो आम्ही आता महाप्रसाद घेतो आणि एक छोटासाच व्हिडिओ केला होता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.
हा दोघं पण बसतात.
मग आपण हे करायचंय का की चहाचं नाव डायरेक्ट जेवायला चाललं गेले चहाचं नाव.
का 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 का
हा खा खा तुझं खा.
भारी येते ते.
आता माझ्याकडे दे. अ, तू जेव जेव तू तू जेव.
जेव जेव जेव.
हा आहे ना हा शॉर्ट ए असाच घेऊन जा तिकडे तेजस.
आम्ही दोघं दिसतोय.
आता त्या आता त्याच्याकडनं देऊन त्याच्याकडे देऊन टाक तिकडे फोन. तसंच राऊंड फिरव त्याला.